श्री गणेशाय नमः। आधी वंदितो गजानन, करीतो मग देवी सरस्वतीस नमन। पूजुनी कुलदैवतास, करीतो पूर्वजांचे स्मरण। होते गाठींच पूर्वजन्माचे पुण्य, म्हणून लाभले या जन्मी श्री गुरूंचे चरण। रोग दैन्य कोप पाप दोष व दारिद्र्य केले श्री गुरूंनी सर्वांचे दहन। मिळाले आरोग्य आयुष्य सौभाग्य व स्थैर्य, येताची श्री गुरूंना शरण। तुम्ही कारंजाचे कैवारी, गाणगापूरचे श्री गुरुनाथ, वाडीचे अधिपती तुम्हीच, तुम्हीच श्री शैलंचे राजाधिराज। सकल चराचरावर तुमचीच सत्ता, तुम्हीच सर्वांचे स्वामी महाराज। झालात आम्हा भक्तांचे अढळ आधार, घेतला तुम्ही सर्व जगाचा भार। घेऊनी मनुष्य जन्म दाखविला दिव्य साक्षात्कार। तुम्हीच पूर्ण सत्य, तुम्हीच गुणातीत श्री दत्त अवतार। ठेविला तुमच्या चरणी माथा, तेव्हा झालो मी मुक्त सर्वार्थाने निरंजन। श्री गुरु भक्तीची शक्ती मिळाली, तुमच्याच प्रेरणेने केले हे स्तवन। तुम्हांत पाहिले तिन्ही लोक, तुम्हीच माझे सर्वस्व, तुम्हीच पिता तुम्हीच आई। एकच विनवणी तुमच्या पायी, सदैव राहो श्री गुरु नामस्मरण माझ्या ठाई। सर्व विसरूनी जे येतील श्री गुरु चरणी शरण, ठेवा विश्वास श्री गुरु सदैव करतील तयांचे रक्षण। करतील जे श्री गुरु स्तवनाचे नित्य पठण, त्यांसी लाभेल श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे निश्चित दर्शन। इति श्री नृसिंह सरस्वती स्तवन संपूर्णम्। मंगलम भवतु। श्री गुरु कृपा भवतु।